नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आज मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणालो होतो की महाराजांचे 3 राज्याभिषेक झाले, तर ते कसे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुराव्यानिशी समजून घेणार आहोत. जेव्हा मी म्हटलं की महाराजांचे 3 राज्याभिषेक झाले तेव्हा तुम्हाला कदाचित वाटलं असेल की मी काल्पनिकदृष्ट्या बोलतोय, पण मी कुठलीही गोष्ट तुमच्या समोर व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा आणतो तेव्हा ती पुराव्यानिशीच आणतो. त्याच्यासाठी मी सखोल अभ्यास करतो, विविध ग्रंथांचं वाचन करतो, विविध सोर्सेसमधून माहिती मिळवतो आणि त्यानंतरच तुमच्यासाठी ती माहिती घेऊन येत असतो. तर जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, महाराजांचा पहिला राज्याभिषेक हा 14 जानेवारी 1656 साली जेव्हा महाराजांनी जावळी जिंकली आणि शंकरराव मोऱ्यांची कन्या लक्ष्मीबाई हिच्याशी त्यांचा विवाह झाला तेव्हा झाला आणि तो पहिला राज्याभिषेक हा जावळीत होता. त्यानंतर महाराजांचा जो दुसरा राज्याभिषेक होता तो 6 जून 1674 साली झाला, हा सर्वश्रुत आहे. यानंतर महाराज आपले शककर्ते राजे झाले, आपलं छत्रपती हे आपल्या स्वराज्याला छत्रपती मिळाले. त्यानंतरचा जो राज्याभिषेक होता तो 23 सप्टेंबर 1674 साली झाला. याचं कारण असं होतं की जो पहिला राज्याभिषेक आणि दुसरा राज्याभिषेक म्हणजे स्पेसिफिकली दुसरा राज्याभिषेक 6 जून 1674 ला झाला तो कुमुहूर्तावर झाला होता. त्यावेळेला खूप साऱ्या अशुभ घटना घडल्या. पहिलं तर महाराज जेव्हा आपल्या दरबारात आले तेव्हा महाराजांची अंगठी हरवली. दुसरं, महाराज ज्या रथावर बसले त्या रथाचा आस सुद्धा मोडला. तिसरं, महाराजांना चुकून म्यान नसलेली कटार देण्यात आली, त्यामुळे त्यांना दुखापत होऊ शकत असती. तर ह्या सगळ्या घटनांमुळे हा जो मुहूर्त होता हा कुमुहूर्त होता असं हे निश्चलपुरी गोसाव्यांनी सांगितलं. आता हे निश्चलपुरी गोसावी कोण, तर निश्चलपुरी गोसावी हे आपल्या स्वराज्यातलेच एक गोसावी होते आणि महाराजांना ते धार्मिक कार्यात सल्ला द्यायचे. तर त्या सल्ल्यानुसार हा जो स्वराज्याचा आपला राज्याभिषेक झाला होता महाराजांचा, हा योग्य मुहूर्तावर झाला नव्हता. म्हणून महाराजांनी 23 सप्टेंबर 1674 साली, त्या दिवशी ललित पंचमी होती, त्या दिवशी महाराजांचा तिसरा राज्याभिषेक हा शाक्त पद्धतीने झाला. शाक्त पद्धत म्हणजे तांत्रिक पद्धतीने. आणि ह्याचं वर्णन निश्चलपुरी गोसावी यांनी आपल्या शिवराज्याभिषेक कल्पतरू या ग्रंथामध्ये एका संवादाच्या रूपात केलेलं आहे आणि हा अस्सल पुरावा म्हणून आपल्या शासनाने सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या कंटेंटला असाच सपोर्ट करा. धन्यवाद.